निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती उत्साहात साजरी. सांगली येथील माता रमाई आंबेडकर उद्यानामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आई साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. माता रमाई आंबेडकर देखभाल व संरक्षण समितीच्या अध्यक्षा आशाताई साबळे व हमाल पंचायत कामगार नेते बजरंग खुटाळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, मनोज उर्फ आशिष गाडे, आप्पासाहेब साबळे, अजय उबाळे, सचिन एवळे, शंकर कांबळे, गणपती चौडीकर, तानाजी वाघमारे, नितीन साबळे, शिवाजी लांडगे, शंकर होनमाने, रावसाहेब शेंडगे, दगडू म्हारगुडे, गणेश म्हारगुडे, सुखदेव कोळेकर, शहाजी शेळके, श्रीनाथ सावंत, सुशांत कांबळे, कन्हैया जगधने, ऋषिकेश बनसोडे, यशराज रणखांबे, आप्पासाहेब तंगडी, भारत पैलवान, सज्जन साबळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.